मंडळी नमस्कार. मंडळी, प्रथमतः आपल्या royalgoshti यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, येणाऱ्या 31 तारखेला कडावच्या अड्ड्यामध्ये भरपूर काही बिंजोड शर्यती पार पडणार आहे आणि येणाऱ्या 31 तारखेला कडाव येथे बिंजोरचा अड्डा पार पडणार आहे. मंडळी, येणाऱ्या 31 तारखेच्या कडावच्या अड्ड्यामध्ये सर्व टॉप नामांकित नंदीच्या आपल्याला बिंजोड शर्यती बघायला मिळणार आहे. मंडळी, बिंजोड शर्यत जमलेल्या एक टॉप नामांकित नंदीची म्हणजेच रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदी केसरी सर्जा आणि त्याच्याच विरुद्ध मौलशेठ धुमाळ यांचा सप्तहिंद केसरी bakasur. मंडळी, शर्यत अतिशय मैत्रीपूर्ण येणाऱ्या 31 तारखेला पार पडणार आहे कडाव या अड्ड्यामध्ये. मंडळी, आज बिंजोड शर्यतीमध्ये आपल्याला mathur विरुद्ध bakasur बिंजोड शर्यत बघायला मिळणार का? हिंद केसरी सर्जासोबत येणाऱ्या कडावच्या अड्ड्यामध्ये बिंजोडचा बेताज बादशाह mathur 1001 आपल्याला पाळताना दिसणार का? व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. माहिती जाणून घ्यायच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करा. मंडळी, येणाऱ्या 31 तारखेला कडावच्या अड्ड्यामध्ये डोळ्याचे प्राण फेडणारी व जबरदस्त लढत आपल्याला बघायला मिळणार, म्हणजेच हिंद केसरी सर्जामध्ये आणि सप्तहिंद केसरी बकासूरमध्ये. मंडळी, बकासूरचा पेहरा आणखीन माहिती झाला नाही, पण नक्कीच येणाऱ्या कडावच्या अड्ड्यामध्ये आपल्याला आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह mathur 1001 आणि याच्याविरुद्ध सप्तहिंद केसरी bakasur ही बिंजोड शर्यत आपल्याला नक्कीच 100% बघायला मिळू शकते. तर मंडळी, नक्कीच येणाऱ्या कडावच्या अड्ड्यामध्ये हिंद केसरी सर्जा आणि बिंजोडचा बेताज बादशाह एकत्र आपल्याला पाळताना 100% दिसू शकते. मंडळी, नक्कीच येणाऱ्या 31 तारखेला कडावच्या अड्ड्यामध्ये सप्तहिंद केसरी bakasur आणि विरुद्ध बिंजोडचा बेताज बादशाह mathur 1001 आपल्याला ही शर्यत नक्कीच बघायला मिळू शकते. तुमचं मत कळवायला विसरू नका व्हिडिओबाबत. बघूया येणाऱ्या कडावच्या अड्ड्यामध्ये कशी होती बिंजोड शर्यत. नक्कीच माझ्या माहितीनुसार 100% हिंद केसरी सर्जासोबत आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह पाळताना दिसू शकतो. mathur विरुद्ध bakasur बिंजोड शर्यत 100% येणाऱ्या 31 तारखेला कडावच्या अड्ड्यामध्ये नक्कीच आपल्याला बिंजोड शर्यत बघायला मिळू शकते. मंडळी, व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला जरूर एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.